विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. खूप विद्यार्थ्यांचे वारंवार कॉल मेसेज येत आहेत की ज्याप्रमाणे 2023मध्ये अनेक वेगवेगळ्या पदांसाठी भरती आलेली होती, 2023ची सरळ सेवेची ऑल पदांसाठी भरती आलेली होती, त्याचप्रमाणे 2024-25च्या जाहिराती कधीपासून येतील आणि सरळ सेवेमध्ये येणाऱ्या 2025मध्ये कोणकोणत्या जाहिराती आहेत डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर आता ही जी अपडेट आहे 2 ते 3 दिवसापूर्वी दिव्य मराठी जे वर्तमानपत्र आहे त्याच्यामार्फत आपल्याला वेगवेगळे अपडेट भेटलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सांगितले होते त्याप्रमाणे खुशखबर, महिना अखेर प्रदूषण नियंत्रण मंडळ कोषागार सरळसेवा भरती होणार असे त्यांनी म्हटलेले आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेमध्ये 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी ही भरती केली जाईल, हे त्या न्यूजपेपरमध्ये होते. त्याच्यानंतर अजून एका त्यांच्याच न्यूजपेपरमध्ये त्यांनी वेगवेगळ्या पदांची माहिती दिलेली होती. तर कोणत्या विभागामध्ये किती जागा असणार आहेत हे देखील मी तुम्हाला पुढे डिटेल्समध्ये सांगेल. येथे म्हटलेलं होतं एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत नगर परिषद पंचायत राज नगरपंचायत ती नगर परिषदची जाहिरात आहे. त्याच्यामध्ये गट क ची एकूण या ठिकाणी 2000 प्लस जागा याच्यामध्ये असतील आणि गट ड च्या 1000 प्लस जागा याच्यामध्ये असतील. अशा प्रकारे जी नगर परिषदची जी जाहिरात येणार आहे त्याच्यामध्ये 3000 प्लस जाहिरात जागा असलेल्या बघायला भेटतील. त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, त्याच्यानंतर SID सीडमध्ये भरती येईल. त्याच्यानंतर नाशिक महानगरपालिका, अहिल्यानगर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, कल्याण डोंबिवली मनपा म्हणजेच महानगरपालिका. त्याच्यानंतर जेवढी पण जे 4 कृषी विद्यापीठामध्ये आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये महाबीज मंडळे आहेत, त्याच्यामध्ये आधीच ज्यांची कृषी विद्यापीठामध्ये ज्यांची जमीन गेलेली आहे त्यांच्यासाठी आधीच भरती निघालेली आहेत, ती 50% जागा असतात आणि आता उरलेल्या 50% जागा सर्व जागांसाठी भरती येईल, ज्याच्यामध्ये सर्वजण सर्वसाधारणमधून आणि अदर कॅटेगरीमधून अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर महाराष्ट्र वखार मंडळ यांच्या जाहिराती येणार आहेत. याच्यामध्ये म्हटलेलं आहे एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत, आज समजा 20 तारीख आहे तर येणाऱ्या 15 दिवसामध्ये बऱ्याच जाहिराती प्रसिद्ध होतील. आता मेन मेन ज्या महत्त्वाची जाहिराती आहे 100% येणार आहेत 15 दिवसामध्ये, मी तुम्हाला त्या सांगून देतो. ठीक आहे. आता जर बघितलं याच्यामध्ये सर्व तक्ता मी तयार केलेला आहे. सर्वात महत्त्वाची जी जाहिरात ठरणार आहे नगर परिषद गट क आणि गट ड ची जाहिरात असणार आहे. त्याच्यामध्ये एकूण 3138 जागांसाठी ही जाहिरात येणार आहे. 3138 प्लस जागांची ही जाहिरात येणार आहे आणि याच्यामध्ये 10वी पासवरती, 12वी पासवरती आणि पदवीवरती आणि जे बाकीचे ITI वगैरे झालेले आहेत त्यांच्या वेगवेगळ्या जागा राहतील. त्याच्यानंतर दुसरे असणार आहे, ही जाहिरात सर्वात आधी येईल. त्याच्यानंतर दुसरी जाहिरात म्हणजे बघू शकता रेशीम संचालनालय विभागामध्ये 350 जागांसाठी जाहिरात येईल. याच्यामध्ये 10वी पासवरती पदे असतील, जसे की प्रयोगशाळा सहाय्यक, मोजणीदार, गाळणीदार अशा वेगवेगळे पदे राहतील रेशीम संचालने विभागामध्ये. त्याच्यानंतर जी महत्त्वाची दुसरी जाहिरात येणार आहे ती या ठिकाणी बघू शकता, अंमली पदार्थ विरोधी विभाग, याच्यामध्ये 350 प्लस जागांसाठी जाहिरात येईल. याच्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस हवालदार, पोलीस फौजदार अशी वेगवेगळी पदे राहतील, जी की 10वी पासवरती तुम्ही हे फॉर्म भरू शकतात. आता दुसरे जे महत्त्वाचे जाहिराती आहेत ते मी याच्यामध्ये ॲड केले नाही, ते देखील मी तुम्हाला सांगतो. सर्वात पहिल्यांदा जी वनरक्षकची जाहिरात येणार आहे, 1300 प्लस जागांची वनरक्षकची जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर 12,991 जागांची ही वनसेवकची जाहिरात येणार आहे. त्याच्यानंतर राहिलेले सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभागामध्ये 1200 म्हणजे 1200 प्लस जागांची जाहिरात येणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळी पदे राहतील. त्याच्यानंतर महत्त्वाची जी 4 कृषी विद्यापीठ आहे, त्याच्यानंतर राहुरी कृषी विद्यापीठ नगरचे आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळी जागा राहतील. ज्या जागा आहेत आधीच त्याच्यामध्ये 2500 प्लस जागा रिक्त होत्या, आता 800 प्लस जागांची जी जाहिरात येऊन गेलेली आहे, जी जाहिरात येणार आहे सर्व पदांसाठी वेगवेगळी आणि सर्वजण त्याच्यामध्ये अर्ज करू शकतात, ती 700 प्लस जागांची राहील. त्याच्यानंतर वखार महामंडळामध्ये जी भरती येईल त्याच्यामध्ये 800 प्लस जागा राहतील. नाशिक महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, आता नाशिक महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 500 प्लस रिक्त जागा आहेत. त्याच्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 800 जागांसाठी भरती केली जाईल. सोबतच याच्यामध्ये नागपूर महानगरपालिका आणि इतर ज्या महानगरपालिकांच्या जागा आहेत त्या देखील येतील. अशा प्रकारे एकूण 10,500 प्लस जागांसाठी ही जाहिरात वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या विभागामध्ये येईल. आणि या सर्व मिळून ह्या या ठिकाणी इथे जर 1 2 3 4 आणि या 4 म्हणजे जवळजवळ इथे मी 8च जाहिरातींचा उल्लेख केलेला आहे. आता मे एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत 2-3 जाहिराती प्रसिद्ध होतील आणि बाकीच्या राहिलेल्या 10 ते 12 जाहिराती या मे महिन्यापर्यंत 100% प्रसिद्ध होतील. तर अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही ऑन करा आणि आपला स्पेशल जो टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.